नमस्कार मंडळी, थंडी चालू झालेली आहे. अशा या कुडकुडत्या थंडीमध्ये मस्त असं गरमागरम चिकनचं Soup जर प्यायला मिळालं तर काय भारी वाटतं म्हणून सांगू. त्यासाठीच आज आपण व्हिडिओमध्ये चिकनचं Soup बनवणार आहोत. त्यासाठी नवरोबाने पाऊण किलो म्हणजेच सातशे पन्नास ग्रॅम मला चिकन आणून दिलं. हे चिकन मी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा चांगलं धुवून घेतलं. संपूर्ण पाणी यामधलं निथळून घ्यायचं. आता या चिकनला आपण थोडंसं मॅरिनेट करूयात. मॅरिनेट करण्यासाठी काही नाही, फक्त थोडंसं मीठ, म्हणजेच इथे बरोबर दोन चमचे मीठ मी वापरलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मसाल्याच्या डब्यात जो छोटा चमचा असतो त्याने एक चमचा भरून हळद घातली, म्हणजेच अर्धा टीस्पून हळद असेल. त्यानंतर हळद आणि मीठ चिकनच्या पीसेसला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आणि हे चिकन अर्धा तास मुरण्यासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं. त्यामुळे हळद आणि मीठ चिकनच्या पीसला आतपर्यंत मुरले जातात आणि चवीला चांगले लागतात. एकीकडे चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत दुसरीकडे मी दोन एकदम लहान साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली. त्यानंतर एका हिरवी मिरचीला मधून असा कट देऊन घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये एक चक्री फूल, अर्धा इंच दालचिनी, एक मसाला वेलची, दोन लवंगा आणि दोन मिरी घेतलेली आहेत. त्याचबरोबर एक तमालपत्राचं पान घेतलेलं आहे. गॅसवरती एकीकडे अडीच ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे कुकरमध्ये दोन चमचे फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची घालायची. त्यानंतर खडे मसाले घालून घ्यायचे. हे चिकनचं Soup तुम्ही लहान बाळाला सुद्धा पिण्यासाठी देऊ शकता, पण त्यावेळी हिरवी मिरची नाही वापरली तरी चालेल. त्यानंतर त्याच तेलामध्ये तमालपत्राचं एक पान घालायचं आणि अगदी अर्धा मिनिटासाठी हे सगळे खडे मसाले आणि मिरची तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आता कांदा घालायचा आहे. चिकनचं Soup बनवताना कांदा जास्त परतण्याची गरज नाही, तो फक्त मऊ झाला पाहिजे. त्याचा कलर जरी नाही चेंज झाला तरीसुद्धा चालतं. कांदा करपवायचा नाही, नाहीतर त्याची चव चिकनच्या सूपमध्ये खराब लागते. अगदी एक दोन मिनिटासाठी कांदा मी परतून घेतला. त्यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली, तीसुद्धा कच्चा वास जाईपर्यंत मिनिटभरासाठी चांगली परतून घेतली. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालायची आणि धनेपूड, गरम मसाला आणि जिरेपूड घालून घ्यायची. हे सुद्धा अगदी अर्धा मिनिटासाठी मंद गॅसवरती परतून घ्यायचं. मसाले करपले गेले नाही पाहिजे याची काळजी घ्या. त्यानंतर चिकनसुद्धा आता व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. हे सगळं चिकन कुकरमध्ये घालून घ्यायचं.
एक दोन मिनिटासाठी तळापासून व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्यानंतर हे चिकन आता आपल्याला पाणी घालण्याच्या अगोदर व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी त्यावरती एक ताट ठेवायचं, शेजारीच असलेलं गरम पाणी थोडंसं यावरती घालून घ्यायचं. वाफेमुळे या ताटाचं पाणी कुकरमध्ये पडतं आणि चिकन चांगलं वाफवलं जातं. मिठामुळे चिकनला पाणी सुटतं आणि हे करपतसुद्धा नाही. सात ते आठ मिनिट हे चिकन मी व्यवस्थित असं वाफवून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती छान असं हे एकदम ज्यूसी झालेलं आहे. तळापासून पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पाणी घालण्याच्या अगोदर चिकन असं वाफवून घेतल्यामुळे त्याला चवसुद्धा खूप चांगली येते. त्यानंतर यामध्ये आता पाणी घालायचं आहे. यामध्ये संपूर्ण अडीच ग्लास मी पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. असं चिकन असू द्यात किंवा मटण असू द्यात, वाफवून घेतल्यानंतर त्यामध्ये गरम पाणीच वापरायचं, नाहीतर हे दांडरून जातं आणि लवकर शिजतसुद्धा नाही. तळापासून व्यवस्थित असं हे चिकन पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पाण्याला उकळी आली की झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. किंवा चिकन शिजण्यासाठी तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्या लागत आहेत तेवढ्या शिट्ट्या तुम्ही करून घेतल्यात तरीसुद्धा चालतील. पहिली शिट्टी ही हाय फ्लेमवरती करायची. शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि उरलेल्या शिट्ट्या एकदम मंद गॅसवरती करून घ्यायच्या. मी इथे टोटल तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या. कुकरमधली वाफसुद्धा आता रिलीज झालेली आहे. कुकरचं झाकण उघडून बघूयात. हा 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 चिकनच्या सूपचा मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. आता हे चिकन शिजलंय का हे बघूयात. चिकन शिजलंय का बघायला मात्र सगळेजण पळत येतात. आमच्याकडं तर चिकनच्या शिट्ट्या व्हायला लागल्यापासून विचारलं जातं चिकन शिजलंय का, चिकन शिजलं का म्हणून. आणि कुकरचं झाकण उघडेपर्यंत पुरे चिकनचे शिजलेले पीस कसे शिजलेत हे खाण्यासाठी सगळेजण पळत येतात. तुमच्याकडे सुद्धा असं काहीसं होतं का हे कमेंट करून नक्की सांगा. तीन शिट्ट्यांमध्ये चिकन व्यवस्थित असं शिजलेलं आहे. चला आता गरमागरम मस्त असं हे चिकनचं Soup सर्व करूयात. चिकन मटन खाणाऱ्यांना किंवा नॉनव्हेज खाणाऱ्यांना काहीतरी निमित्तच लागतं. थंडी असो वा उन्हाळा असो, काहीतरी निमित्त काढून नॉनव्हेज घरामध्ये आणायचं आणि ते खायचं. अशा प्रकारे चिकनची उकड मी थोडीशी बाजूला काढून ठेवलेली आहे, त्यापासून मी वेगळी व्हिडिओ बनवणारच आहे. तोपर्यंत तुम्ही चिकनचं Soup एन्जॉय करा. आता आ करून यामधला एक घोट तुम्हीसुद्धा पिऊन बघा आणि हे चिकनचं Soup कसं झालंय हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुढे आमचा बोकासुद्धा चिकनचं Soup पिताना तुम्हाला बघायला मिळतो आहे. आमोद एक वर्षाचा असल्यापासून मी त्याला चिकन Soup देते, त्याला खूपच आवडतं.
यम्मी.
बघितलं, यम्मी झालं होतं. तुम्हीसुद्धा या थंडीमध्ये अशा प्रकारे चिकन Soup नक्की बनवा. सर्दी खोकला असेल तर घशाला थोडासा आराम मिळतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलोसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.